Bhadgaon तालुक्यातील सावदे गावातील पवार नगरमध्ये हिंस्र प्राणी बिबट्या गल्लीबोळात घुसला. त्याला अचानक समोर पाहता ग्रामस्थ भीतीदायक आवाज काढत सैरावैरा पडू लागले. हे पाहून बिबट्याने देखील गुढे शेतशिवाराकडे धूम ठोकली. आज दिनांक 8 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास गुढे शेतशिवारातून बिबट्या सावदे गावाच्या दिशेने येऊन सरळ गावात शिरला. बिबट्या पाहताच ग्रामस्थांची घाबरगुंडी उडाली आणि कुणाला काही कळण्या अगोदरच सर्वच जण सैरावैरा पळत सुटले. मात्र बिबट्याने देखील ग्रामस्थांची अशी पळापळी पाहता तेथून पुन्हा गुढे शेत शिवाराकडे धूम ठोकली. अचानक गावात शिरलेल्या या बिबट्यामुळे सावदे गावामध्ये मोठ्या प्रमाणात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून वन विभागाने या गंभीर घटनेकडे तात्काळ लक्ष देऊन संबंधित बिबट्याला तात्काळ जेरबंद करावे अशी मागणी जोर धरीत आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.